राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel. पोहणे कला आहे. आपल्या परंपरेनुसार मुलांना पोहायला शिकवलं पाहिजे. प्रत्येकानं पोहायला शिकणं गरजेचं आहे. पाण्यातील भीती दूर होण्यासाठी लहान वयातच साध्य होतं. तेव्हा पालकांनी उन्हाळी शाळा सुट्टीच्या दिवसात सकाळी असो वा दोन प्रहरी 11 ते 12च्या दरम्यान नदीपात्रात, मोठ्या विहिरीत अथवा पोहण्यासाठी खास करून तयार केलेल्या स्विमिंग टँकमध्ये पोहायला शिकलं पाहिजे. मुलांच्या शारीरिक बौद्धिक वाढ होण्याच्या दृष्टीने हे महत्त्वाचं आहे. यातून सहजरित्या सर्वांग व्यायाम होतो. बेडक्या इथल्या दसरा चौक परिसरात युवा सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब शिंदे यांनी यावर्षी मुलांच्या उन्हाळी सुट्टीत एक असा उपक्रम राबवला. ते आपल्या मुलांस व मुलींसह आपल्या शेजारील मुलामुलींना विहिरीवर पोहायला शिकवण्याचा उपक्रम घेतला. मुलांना पाण्याची भीती नाहीशी होऊपर्यंत, त्यांना पक्क पोहायला याची खात्री होईपर्यंत पालकांनी आपल्या मुलांच्या सोबत राहिलं पाहिजे. तरच ही प्रत्येक मुलं पालकांची जबाबदारी समजावं. विशेष करून आपल्या परिसरात दूधगंगा नदीला उन्हाळी दिवसात नदीपात्रात चांगलं भरपूर पाणी आहे. मात्र नदीपात्रात गेल्या काही दिवसांपासून मगरीचा वावर वाढल्यानं नदीपात्रात उतरायला भीती वाटते. तर आपल्या शेती परिसरात बऱ्याच मोठ्या विहिरी आहेत, पाणीही भरपूर असतं. त्या मुलामुलींनी पालकांनी विहिरीत पोहायला सहज शिकवणं साध्य आहे. एक विशेष म्हणजे पूर्वी पोहायला शिकायचं झाल्यास हलक्या 2 ते 3 फुटाची घारवाळी लाकडं, गव्हाच्या काड्याच्या बिंडा अथवा लहानसे कॅन, डब्बा अशी साधनं वापरण्यात येत होती. आता या बदलत्या काळात गाडीची लहान इनर, मार्केटमध्ये तयार असलेली खास करून पोहण्यास बनवण्यात आलेली साधनं आहेत. सर्वांना सहज परवडेल असा एक उपाय म्हणजे 5 लिटरची पाण्याची बॉटल ही चालेल. यास मजबूतपणे दोन्ही बाजूनं बांधणं महत्त्वाचं असतं. बॉटलचं बूच व्यवस्थित बंद करून घेणं, तर यामुळे लहान मुलं एका आठवड्याच्या आत पोहायला शिकतील. शिंदे यांनी या उन्हाळी सुट्टीच्या वेळी 7 ते 15 वर्षातील ओमकार, आपली मुलगी आदिती, उत्कर्ष, समृद्धी, प्रणव यांच्यासह 5 ते 7 मुलांना पोहायला शिकवलं. यावर्षी बोलताना दसरा चौकातील युवा कार्यकर्ते बाळासाहेब शिंदे म्हणाले, मुलांच्या शारीरिक मानसिकदृष्ट्या कणखर आत्मनिर्भर बनवण्यासाठी त्यांना लहान वयात पोहायला शिकवणं गरजेचं आहे. यासाठी पालकांची जबाबदारी महत्त्वाची आहे. विशेष म्हणजे मुलांची पाण्यातील भीती नाहीशी करण्यास हीच योग्य वेळ असल्याचं म्हटलं आहे. SB न्यूजसाठी बेडके हळहून गजानन पाटील. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.